आरोग्य क्षेत्रात करिअरची सुवर्ण संधी. आतापर्यंत भरपूर विद्यार्थ्यांना सरकारी नोकरी मिळाली. पुढचा नंबर तुमचा असू शकतो. महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त सिद्धी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट आता आपल्या कोपरगावमध्ये. पॅरामेडिकल कोर्सेससाठी प्रवेश देणे सुरू. आमचा पत्ता रिद्धी सिद्धी नगर, इरिगेशन कॉलनीच्या पाठीमागे, कोपरगाव. अधिक माहितीसाठी संपर्क एक्क्याण्णव पंचेचाळीस तीनशे पंचावन्न चारशे पंचावन्न व अठ्ठ्याण्णव तेवीस दोनशे पंचावन्न तीनशे पंचावन्न.
पती पत्नीच्या मानेला कोयता लावून सोन्याचे दागिने व मोबाईल लुटणाऱ्या पाच चोरट्यांच्या मुसक्या आवळण्यास स्थानिक गुन्हे शाखा व कोपरगाव तालुका पोलिसांना यश आलं असून सदर दरोड्यातील सोन्याचे दागिने व मोबाईल आज तालुका पोलिसांनी पती पत्नीस परत केला. यावेळी त्या जोडप्याने तालुका पोलिसांचे कौतुक करत आभार मानले आहेत. सदरचं सविस्तर वृत्त असं की कोपरगाव शहरातील समतानगर येथील रहिवासी संदीप रामदास बोळीज यांनी कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती की दिनांक सहा मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास संदीप बोळीज व त्यांच्या पत्नी चित्रा बोळीज हे दाम्पत्य मोटरसायकलनं वैजापूरकडून कोपरगावकडे जात असताना तिळवणी गावचे आसपास मार्केट कमिटीजवळ पाच इसमांनी त्यांना अडवून त्यांच्या मानेला कोयता लावून त्यांच्याकडील सोन्याचे दागिने, मोबाईल असा जवळपास सत्तर हजारांचा मुद्देमाल काढून घेतला होता. याबाबत तालुका पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल केला होता. गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेता वरिष्ठांनी दिलेल्या सूचना व मार्गदर्शनानं कोपरगाव तालुका व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा अहिल्यानगरच्या पथकाकडून तपास सुरू होता. याबाबत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा अहिल्यानगरच्या पथकानं तांत्रिक माहिती आधारे सदर लुटमारीतील आरोपी राहुल केदारनाथ लोहकणे वय वीस वर्ष राहणार कोकमठाण, कुणाल अनिल चंदनशिवे वय एकोणावीस वर्ष, निलेश बाळासाहेब भोकरे, प्रमोद कैलास गायकवाड सर्व राहणार संवत्सर तालुका कोपरगाव व एक अल्पवयीन आरोपी यांना ताब्यात घेत त्यांच्याकडून चोरीला गेलेला मुद्देमाल हस्तगत करून कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या ताब्यात पुढील कारवाई कामी दिला होता. पुढील तपासात पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनानं पोलीस उपनिरीक्षक कमलाकर चौधरी यांनी आरोपींविरुद्ध पुरावे गोळा करून सदरचा मुद्देमालाची ओळख पटवून न्यायालयाच्या आदेशाने जर आज रोजी सोन्याचे दागिने व मोबाईल बोळीज दाम्पत्याकडे सुपूर्द केला. यावेळी बोळीज दाम्पत्याने तालुका पोलीस व स्थानिक गुन्हे शाखेचे आभार मानले आहेत. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.
दिनांक सात पाच दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी नामे संदीप रामदास बोळीज हे त्यांच्या पत्नीसोबत त्यांच्या घरी एक कार्यक्रम आटपून त्यांच्या घरी परतत असताना शिरसगाव शिवारामध्ये पाच अज्ञात आरोपितांनी त्यांना रस्त्यामध्ये अडवून बळजबरीने त्या महिलांच्या गळ्यातील साडेसात ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने कोयत्याचा धाक दाखवून बळजबरीने नेलेले होते, चोरी करून नेलेले होते. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा अहिल्यानगर यांनी शिताफीने यातील आरोपी अटक करून त्यांच्याकडून गुन्ह्यात चोरीस गेलेला मुद्देमाल हा हस्तगत केलेला होता. आज रोजी आपण माननीय न्यायालयाच्या आदेशाने सदरचा मुद्देमाल हा फिर्यादी यांच्या ताब्यामध्ये देत आहोत.
मी चित्रा संदीप बोळीस. ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी म्हणजे आतापर्यंत जन्माला आल्यापासून पहिल्यांदा पोलीस स्टेशनमध्ये येण्याची वेळ आली त्या दिवशी माझ्यावर. आणि आपण जी बाहेर ऐकतो,
की रात्री अपरात्रीनंतर जेव्हा गुन्हा नोंदवला जातो त्यावेळेस कुणी आपल्याकडे लक्ष देत नाही, कुणी आपल्याकडे लक्षही देत नाही आणि काय झालंय ते फक्त ऐकून घेण्याची मानसिकता कुणाची राहत नाही असं आपण ऐकत आलो. पण त्या दिवशी आम्ही इतके भयान परिस्थितीमध्ये बाहेर पडलेलो होतो. तेव्हा चौधरी साहेब बाहेर गेलेले होते.
त्यांच्या घरी गेलेले होते आणि आम्ही आल्यानंतर तिथं ते पोलीस कॉन्स्टेबल होते आणि त्यांनी त्यांना फोन केला, सर अशी अशी घटना घडली आहे, एक जोडपं आपल्या इथं आलेलं आहे. तर सर विदिन अ सेकंड एक पाच ते दहा मिनिटामध्ये सर आमच्याकडे आले आणि एवढ्या रात्री साधारणतः दहा साडेदहाच्या पुढचा सुमारास असेल, एवढ्या रात्री सर आमच्यासोबत रात्रीच्या वेळेस तिथे आले. बारा साडेबारा वाजेपर्यंत सरांनी आमच्यासोबत फिरले. एवढं करून मी पण एक जॉब करणारी महिला आहे, दिवसभराच्या एक्झर्शन नंतर संध्याकाळी कोणासाठी तरी काम करावं आणि तो संताप जो माणसाला येतो तो संताप मी या दोघांच्या बाबतीत कधीही बघितला नाही. एवढ्या पंधरा दिवस एक महिना झाला आमच्या घटनेला, पण वारंवार मॅडम तुमचं सोनं सापडेल, एक आधार. खूप छान दोघांचे पण स्वभाव आणि बाकीचे पण सगळे पोलीस आम्हाला खूप मदत केली आणि जेव्हा जेव्हा कधी मदत लागली तेव्हा तेव्हा त्यांनी हो मॅडम तुम्ही या, आम्ही तुम्हाला मदत करतो आणि केलीही पण. दुसऱ्याही दिवशी सहा वाजेनंतर आमच्या सोबत तिथं आले. अक्षरशः एक महिला, प्रत्येक महिलेला असं हवं असतं की आपला पती हा आपल्यासोबत आठ नऊ नंतर असावा. माझ्या सोबत सरांना फोन आलेले, तुम्ही वाट बघा, घरच्यांना सांगितलं, पण त्यांनी असं म्हटलं नाही आम्हाला, मॅडम मला घरून फोन आलाय, आमची वाट बघताय कोणीतरी आणि आम्ही जातो, असं कधीच झालं नाही. खूप छान दोघांनी आम्हाला वेळ दिला आणि आमचं सोनं आमच्या ताब्यात दिलं. सगळ्यात महत्वाचं आम्हाला आधार खूप महत्वाचा होता त्यावेळेस. आमचं सोनं भेटल ही अपेक्षा नव्हती, पण माणुसकी आम्हाला इतकी छान मिळाली दोघांकडनं, जे मी जन्मता पूर्ण समाजाला सांगू शकते की जे तुमच्या मनात त्या पोलीस लोकांविषयी आहे तो भ्रम तुम्ही दूर करा. आपल्यापेक्षाही खूप वेळ समाजाला ते देऊ शकता आणि आज ते बाहेर आहे म्हणून आज आप सेफ जीवन जगतोय घरामध्ये निवांत पद्धतीने. एक आधार यांच्याकडनं आपल्याला मिळतोय आणि हाच खरा समाजाचा आधार आणि यांचंच हे कर्तृत्व आहे की जे आपण आनंदाने जीवन जगतोय. Thank you, धन्यवाद.
आम्ही संध्याकाळी सहा वाजता वैजापूरला गेलो आणि साडेआठ ते नऊच्या दरम्यान, म्हणजे आम्ही साडेआठ वाजता वैजापूरला निघालो आणि त्या ठिकाणी घटना घडली तिळवणी शिरसगाव जवळची. त्यावेळेस साधारण नऊला पाच कमी असेल. त्यावेळेस अज्ञात जे दरोडेखोर त्यांनी आम्हाला गाडी आडवी लावली आणि मोठा कोयता लावून आमच्याकडून म्हणजे धाक दाखवला. त्यावेळेस आम्ही त्यांना सांगितलं आमच्याकडे जे असेल ते घ्या, फक्त आम्हाला मारहाण करू नका. तर त्यावेळेस मग माझ्या धर्मपत्नीच्या कानातील एका कानातलं घेतलं आणि समोरून एक गाडी आणि तो त्यांनी पळ काढला.
किती जण किती जण होते?
त्यामुळे पाच जण होते, त्यातील एका जणाकडे कोयता होता. आणि मग त्याच वेळेस वारा आणि पाऊस झालेला होता, त्यामुळे लाईट कोणीच नव्हती. आम्ही डायरेक्ट संध्याकाळी दहाच्या दरम्यान पोलीस स्टेशनला आलो. त्यावेळेस चौधरी साहेब इथं पोलीस स्टेशनला होते. त्यांनी लगेच आम्हाला म्हटले की आपल्याला लगेच घटनास्थळी जायचं. आणि रात्री आम्ही साडे अकरा बारा वाजेपर्यंत घटनास्थळी होतो. परत आलो दुसऱ्या दिवशी दिवसभर पुन्हा कोळी साहेब, चौधरी साहेब यांच्याबरोबर परत घटनास्थळी गेलो. तिथं परत हे केलं आणि रात्री फिर्याद केली. त्यानंतर जे अहमदनगरची टीम आली होती त्यांनी पण पाठपुरावा केला आणि अशा प्रकारे जवळजवळ आठ दिवस, आठ नाही पाच वेळेस तर मला त्या स्पॉटवरती घेऊन गेले. आणि स्वप्नवत म्हणजे आम्हाला तर याची काही गॅरंटी नव्हती काय भेटण, फक्त काय महत्वाचा मोबाईल, कारण की हा मोबाईल दुसऱ्या गुन्हेगारी प्रवृत्तीसाठी वापरला जाऊ शकतो आणि आईने त्याचा जो आहे त्यावरून पुन्हा माझ्या नावावर असल्यामुळं का याची भीती होती, म्हणून आम्ही सगळ्यात महत्त्वाची केस केली. आणि परंतु चौधरी साहेब असतील, कोळी साहेब असतील आणि जे सी बी अहमदनगरची टीम असेल यांनी म्हणजे कशा प्रकारे काम केलं सांगता येत नाही, परंतु त्यांनी हा ऐवज आणि जे आरोपी असतील त्या आरोपींना पकडलं आणि ही केस सॉल्व्ह केली.
आज तुमचं जे
आणि सगळ्यात महत्त्वाचं का चौधरी साहेब, कोळी साहेब या कोपरगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे जे सर्व सर्व जे स्टाफ असतील त्यांनी अतिशय मोलाचं सहकार्य आम्हाला केलं. म्हणजे रात्री साडेबारा वाजता अकरा वाजता केस ऑन ऑनलाईन करणं, घरून जेवण न करता येणं, किंवा आजही तुम्ही बघताय तर साडेतीन वाजेपर्यंत फक्त ह्या गोष्टीचा पाठपुरावा करण्यासाठी दुपारचं जेवण अजून त्यांचं बाकी. म्हणजे
आता मी असेल किंवा बाकीच्यांची पोलिसांविषयीची थोडंसं वेगळं म्हणणं आहे, परंतु आपण प्रत्यक्षात पाहिल्यानंतर असं लक्षात येतं का आपलं काय बाहेरचं आणि जे ॲक्च्युअल अनुभव याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे.
आज तुम्हाला परत मिळालं, सोनं नाणं परत मिळालं, काय आनंद तुम्हाला होतोय?
सगळ्यात महत्त्वाचं धन गेलेलं कमवून निघतो.
परंतु जे माझी अर्धांगिनी, तिच्या चेहऱ्यावरचं जे हास्य आहे, कारण की ज्या दिवशी घटना घडली दोन दिवस ती झोपलेली नाही, फक्त स्वप्नात कोयता लावलेला, माझं स्वप हे गेलं किंवा वटसावित्री पौर्णिमा आहे, माझं जे सोनं तिथून पुढे मी सोनंच घालणार नाही, अशा तिच्या आजवरच्या भावना होत्या, त्या आज जवळजवळ हे झालं. हा, आणि त्यामुळं पुन्हा एकदा सर्व मी कोपरगाव ग्रामीण पोलीस स्टेशन कोळी साहेब त्यांचे सह सर्व सहकारी चौधरी साहेब आणि इतर जे असतील ते सर्वांचं मनापासून धन्यवाद मानतो.